झरे तालुका आटपाडी येथील जिल्हा मध्यवर्ती बँक दरोडा उघडकीस, 3.25 कोटींचा मुद्देमाल जप्त, चार आरोपी अटकेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाची मोठी कारवाई. जिल्हा मध्यवर्ती बँक झरे येथील लॉकर गॅस कटरने फोडून करण्यात आलेल्या मोठ्या चोरीचा गुन्हा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी उघडकीस आणला आहे. या प्रकरणात सुमारे 3,25,48,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून उत्तर प्रदेश व सांगली जिल्ह्यातील चार आरोपींना अटक करण्यात आली आहे. हा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे व अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास करण्यात आला. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीचे पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व जयदीप कटकरे यांच्या पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे ही यशस्वी कारवाई केली. तपासादरम्यान आरोपीकडून सोन्या चांदीचे दागिने, रोकड रक्कम, स्कॉर्पिओ चारचाकी वाहन, गॅस सिलेंडर तसेच चोरीसाठी वापरण्यात आलेले साहित्य जप्त करण्यात आले आहे. आरोपींनी उत्तर प्रदेशातून येऊन हा गुन्हा केल्याचे तपासात निष्पन्न झाले असून पुढील तपास आटपाडी पोलीस ठाणे करत आहेत.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.